नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. सुरुवातीलाच एक ब्रेकिंग न्यूज देतो आणि ब्रेकिंग न्यूज अशी आहे की वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये आता सरकारी वकील म्हणून आर आर कावेडिया म्हणजेच राजेश कावेडिया यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वैष्णवी हगवणे यांचे वडील anil kaspate यांनी मुख्यमंत्र्यांशी फोनवरून संवाद साधताना राजेश कावेडिया यांची नियुक्ती करावी अशी मागणी केली होती. त्यानुसार शासनानं या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात आता राजेश कावेडिया यांची नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे राजेश कावेडिया यांच्या एंट्रीनं आता हगवणे कुटुंबाची मात्र झोप उडणार आहे हे नक्की, कारण राजेश कावेडिया यांना आतापर्यंत अनेक मोठे खटले हाताळण्याचा अनुभव आहे, चालवण्याचा अनुभव आहे. शिवाय गुन्हेगारी विश्वात त्यांच्या नावाचा मोठा दरारा आहे. त्यामुळे आता हगवणे कुटुंबानं दिलेला वकील आणि राजेश कावेडिया यांच्यातलं आर्ग्युमेंट यामुळं सरकारी वकिलाची ताकद आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत शासनानं खरं तर आपली मागणी मान्य केली म्हणून anil kaspate यांनी देखील शासनाचे, मुख्यमंत्र्यांचे आभार मानलेले आहेत. आणि एक दुसरी महत्वाची ब्रेकिंग म्हणजे आज या पती, सासू आणि नंदेला म्हणजेच पती shashank Hagawane, सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे यांच्या पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं. त्यावेळी शिवाजीनगर जिल्हा सत्र न्यायालयानं आज त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली. त्यानुसार आता त्यांची येरवडा कारागृहात रवानगी होणार आहे. खरं तर यावेळी आता ते जामीन मागण्याचा विचार करणार का हा प्रश्न खरा म्हणजे सगळीकडे उपस्थित होतोय. पण हा सेन्सिटिव्ह इश्यू पाहता त्याचा त्यांचे वकील विपुल दुशिंग यांचा जामिनासाठी अर्ज करतील असं आता तरी वाटत नाही. त्यामुळं एकंदरीत आता सरकारी वकील राजेश कावेडिया यांची एंट्री आणि या पाच या पाच पैकी तीन जणांची येरवड्यात रवानगी या सगळ्या प्रकरणानंतर आता मात्र मी माझं लाईव्ह सुरू करतोय आणि ते लाईव्ह फार महत्वाचं आहे. आज anil kaspate म्हणजे वैष्णवी हगवणे चे वडील यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हगवणे कुटुंबाचा भांडाफोडच केला. हगवणे कुटुंब किती लालची, स्वार्थी, हावरट, हावरय याचे पुरावेच त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये सादर केले. त्यांच्यासोबत त्यांचे बंधू mohan kaspate देखील होते. यावेळी त्यांनी जे काही पुरावे सादर केले आणि जी काही माहिती दिली ती खरे म्हणजे थक्क करणारी आहे आणि त्यामुळेच आज माझं आजचं लाईव्हच आहे. सारं हगवणे कुटुंबच हावरं मामालाही कामाला लावलं, वैष्णवीच्या वडिलांकडून भांडाफोड. आता मामा कोण हे पहिल्यांदा सांगतो आणि मग या सगळ्या प्रकरणाकडे आपण लक्ष देऊयात. मामा म्हणजे shashank Hagawane, करिश्मा Hagawane, सुशील Hagawane यांचा मामा, म्हणजे यांचे मामा. ते कोण तर डॉक्टर jalindar Supekar. ते कोण तर कारागृह विशेष महानिरीक्षक, म्हणजे येरवडा मध्यवर्ती कारागृहाचे ते विशेष महानिरीक्षक. rajendra Hagawane याचे मेवणे आणि लता Hagawane हिचा भाऊ. आता या जालिंदर सुपेकरांचं नाव चर्चेत कधी आलं? जेव्हा मयुरी Hagawane म्हणजे यांची जी मोठी सून आहे हिनं जे राज्य महिला आयोगाला तिच्या आईकडून पत्र लिहिलं होतं त्यामध्ये असं म्हटलं गेलं की माझ्या मुलीला छळताना हे वारंवार आमचा बाप वर बसलाय, आमचं कोणी वाकडं करू शकत नाही असं म्हणायचे, आणि आमचा मामा rajendra Hagawane बोलताना माझा मेवणा आणि लता Hagawane बोलताना माझा भाऊ असं म्हणून या सुपेकरांचं नाव सांगायचे आणि तेव्हापासून हे सुपेकरांचं नाव चर्चेत आलं. त्यानंतर आज anil kaspate यांनी तर सुपेकरांची कुंडलीच सांगितली. म्हणजेच काय तर अगदी लग्न ठरल्यापासून हे अख्खं कुटुंब कायम या सुपेकरांचं नाव घेत होतं. इव्हन या shashank हगवणेच्या जन्मपत्रिकेच्या बायोडाट्यात देखील खाली या मामाचं नाव होतं jalindar Supekar म्हणून. आता jalindar Supekar यांचं नाव चर्चेत आल्यानंतर दमानिया, अंजली दमानिया यांनी सुपेकरांवर याच्या आधी काय काय आरोप आहेत हे देखील काढले. सादरे नावाचा एक पोलीस कर्मचारी आहे, त्यानं देखील यांच्याच त्रासाला कंटाळून आत्महत्येचा प्रयत्न केला होता असं पत्र त्यानं लिहिलं होतं. दुसरी गोष्ट, सुपेकरांच्या विरोधात पाचशे रुपयां पाचशे कोटी रुपयांचा स्कॅमचा आरोप आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे. त्यामुळं अशा अधिकाऱ्याचं नाव जर वैष्णवी Hagawane कुटुंबात या संपूर्ण प्रकरणात चर्चेला येत असेल तर Hagawane कुटुंबाचा बचाव करण्यासाठी प्रयत्न होत असल्याचा आरोप जर या सुपेकरांवर होत असेल तर त्यांच्याकडचे अधिकार काढून घ्यावेत अशी चर्चा सुरू व्हायला लागली. आणि अखेर आज गृह विभागानं jalindar Supekar यांना दणका दिला. खरं तर jalindar Supekar यांच्याकडे येरवडा मध्यवर्ती कारागृहाचं विशेष महानिरीक्षक पद तर होतच, पण त्यासोबत अतिरिक्त एक पद होतं ते म्हणजे उप कारागृह निरीक्षक, उप कारागृह म्हणजे कारागृह उपमहानिरीक्षक. आता या पदाअंतर्गत त्यांच्याकडे नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर या तीन कारागृहांचा देखील पदभार होता, पण शासनानं त्यांना या पदावरून <clears throat> आज कार्यमुक्त केलं. कारागृह उपमहानिरीक्षक या अतिरिक्त पदाचा कार्यभार त्यांच्याकडून काढून घेतला. एकंदरीतच या सगळ्या प्रकरणात जेव्हा त्यांचं नाव गोवण्यात आलं तेव्हा त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की माझा Hagawane कुटुंबाशी या प्रकरणाशी निगडीत काहीही संबंध नाहीये, मी त्यांचा दूरवरचा नातेवाईक आहे, त्यामुळं या प्रकरणामध्ये माझा कोणताही संबंध नाही. पण त्यांचं नाव चर्चेत आल्यानंतर मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील त्यांना खडसावून सांगितलं होतं, जर तुमचं या सगळ्या प्रकरणात कुठे ना कुठेतरी कनेक्शन आढळलं तर तुमचीही गय करणार नाही. त्यामुळे एकंदरीत आता या Hagawane कुटुंबानं ज्या मामाच्या जीवावर आपल्या सुनांना धमक्या देऊन त्यांना छळलं त्या मामाला देखील कामाला लावलं, त्यांचं अतिरिक्त पद आता काढून घेण्यात आलंय. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या सोबत प्रत्यक्ष anil kaspate यांनी आज पत्रकार परिषदेत काय आरोप केले. एक तर अख्खं कुटुंब कसं लालची आहे, स्वार्थी आहे, हावरट आहे, हावरं आहे, लोभी आहे, याचे पुरावेच त्यांनी या ठिकाणी सादर केले. त्यांनी काय केलंय माहिती ती देखील आज स्पष्टपणे त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की मी मुळातच माझ्या मुलीचा मोबाईल काढून घेतला नाही. काल हगवण्याचे वकील विपुल दुशिंग यांनी वैष्णवीच्या चारित्र्यावर जे शिंतोडे उडवले, तिचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला, तिच्या चारित्र्याचे वाभाडे काढले, त्या विपुल दुशिंग यांचा खरपूस समाचार अनिल कस्पटेंनी आज घेतलाय. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की तुम्हाला देखील मुलीबाळी असतील ना, एखाद्याच्या मुलीच्या चारित्र्यावर असं शिंतोडे उडवणं तुम्हाला शोभतं का, असा सवाल देखील anil kaspate यांनी विपुल दुशिंग यांना केलाय. इतकंच नव्हे तर त्यांनी वैष्णवी हगवण्याशी जे काही चॅट संदर्भात कोर्टामध्ये माहिती दिली होती की ती नको त्या व्यक्तीशी चॅट करते आणि ते चॅट आम्हाला सापडलं आणि त्याची माहिती आम्ही कुठेही व्हायरल न करता कस्पटे कुटुंबियांना दिली होती, ते सगळं काही खोडून काढलं. अनिल कस्पटेंनी म्हटलंय की आम्हाला या चॅट विषयी काहीही कल्पना नाही आणि आम्हाला कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. इतकंच नव्हे तर त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की या Hagawane कुटुंबानं केलेलं कृत्य आणि माझ्या मुलीचा घेतलेला बळी हा सगळा प्रकार लपवण्यासाठीच त्यांनी या प्रकरणाला आता वेगळं वेगळी कलाटणी देण्याचा किंवा दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरळ सरळ त्यांनी माझ्या मुलीच्या चारित्र्यावरच संशय घेतला. त्यामुळे त्यांनी आता स्पष्टीकरण दिलंय, मी माझ्या मुलीचा मोबाईल काढून घेतला नाही, कारण की काल जे विपुल दुशिंग यांनी कोर्टात म्हटलं की कस्पटे कुटुंबियानं वैष्णवी हगवणेचा मोबाईल काढून घेतला तर ते सगळं खोटं आहे असं आज anil_kaspate यांनी सांगितलं. उलट मी माझ्या मुलीला मोबाईल तर घेऊन दिलाच होता, पण त्या जोडीला त्या shashank Hagawaneला सुद्धा मोबाईल घेऊन दिला. आता ते काय प्रकरण आहे ते त्यांनी क्लिअर केलं. माझी मुलगी माहेरी होती, म्हणजे आमच्याकडे होती, त्यावेळी एक दिवस shashank Hagawane यानं तिला वाकडच्या क्रोमामध्ये बोलवून घेतलं. त्या ठिकाणी तिच्याशी आणि त्याचं काहीतरी झालं आणि त्यावेळी तिनं मला फोन केला की पप्पा यांना मोबाईल घेऊन द्या, कारण की त्यानं तिला सांगितलं होतं तुझ्या पप्पांकडून मला मोबाईल घेऊन दे, म्हणजे ही मागणी केली होती आणि त्या मागणीनुसार मी त्यांना दीड लाखाचा मोबाईल घेऊन दिला होता. आणि मी या संदर्भात जे मुलीशी बोललेलो आहे माझ्या, तो पुरावा देखील माझ्याकडं आहे कॉल रेकॉर्डचा. आणि त्याच वेळी या shashank Hagawaneला जो दीड लाखाचा मोबाईल दिला त्याची रिसीटच त्यांनी थेट पत्रकार परिषदेत दाखवली. इव्हन मी या मोबाईलचे अजूनही हप्ते भरतोय ई एम आयचे, ते देखील त्यांनी दाखवलं. शिवाय हे सगळं काही अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला घडलं आणि त्यांच्या मागणीनुसार मी त्यांना मोबाईल दिला असं त्यांनी स्पष्ट केलं. यानंतर गाड्यांच्या संदर्भात देखील त्यांनी माहिती दिलेली आहे. यावेळी जी काही हे विपुल दुशिंग काल कोर्टात सांगत होते की आमच्याकडं म्हणजे Hagawane कुटुंबाकडं पाच कोटींच्या गाड्या आहेत, आम्ही कशाला चाळीस कोटी चाळीस लाखाच्या फॉर्च्युनरसाठी तिची हॅरॅसमेंट करू, असं जे काही बोलले होते त्यावर आज Anil Kaspateenनी त्यांची पुऱ्या आरोपांची चिरफाडच केली. ते म्हटले की मुळातच यांच्याकडे कसल्या पाच कोटींच्या गाड्या, यांच्याकडे फक्त एकच गाडी आहे जिचं नाव आहे इंडिवर फोर्ड कंपनीची, आणि ही जी गाडी आहे या गाडीचीच फक्त त्यांची मालकी आहे. त्यांच्याकडे पाच कोटींच्या गाड्या बिड्या काही नाहीत. त्यांच्याकडे दुसरी गाडी जी आहे ती आम्ही दिली आहे आणि ती म्हणजे फॉर्च्युनर. यांच्याकडे जे काही नव्वद लाखाची गाडी असा जे दावा करतायत ना, ती गाडी देखील त्यांची नसून त्यांचे मित्र चंद्रकांत राघू बुचडे यांची आहे, त्यांच्या नावावर आहे आणि तिचा नंबर आहे एम एच चौदा K C three three zero zero zero. त्यामुळं आता anil_kaspate यांनी पार त्यांची काढलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की यांच्याकडे ऑलरेडी एकच गाडी होती, ती जे सुशील Hagawaneच्या नावावर आहे, इंडिवर फोर्ड म्हणून, ज्या गाडीतनं हे औंध रुग्णालयात गेले होते.
तीच गाडी फक्त आहे त्यांच्या नावावर, दुसरी कोणतीही गाडी नाही. गाडी आम्ही घेऊन दिली. आता त्या गाडीचा पण किस्सा त्यांनी सांगितला. मुळातच आम्ही जेव्हा यांनी मागणी केली होती गाडीची तेव्हा आम्ही त्याच्या आधीच यांच्यासाठी एम जी हेक्टर एक गाडी बुक केली होती, तिची रिसीट सुद्धा त्यांनी दाखवली. पण यांनी मात्र फॉर्च्युनरच गाडी पाहिजे अशी मागणी केली. जर तुम्ही फॉर्च्युनर गाडी दिली नाही तर मी लग्नाला पण उभं राहणार नाही, मी लग्न मोडीन. आणि इतकंच नव्हे तर हे सांगताना ही जर गाडी दिली तर मी आहे तिथंच सोडून देईन किंवा तिला पेटवून देईन असा shashank Hagawane म्हणाला होता. शेवटी त्यांनी भांडून आमच्याकडे आमच्याकडून ही गाडी घेतली. एम जी हेक्टर गाडी जी आम्ही बुक केली होती ती कॅन्सल करायला लावलं तिचं बुकिंग, त्याची रिसिप्ट तर आहेच. त्यावेळी मी पन्नास हजार डिपॉझिट भरलं होतं आणि लग्नानंतर एक महिन्यांनी मला ते रिफंड सुद्धा झालं, हे देखील त्यांनी यावेळी क्लिअर केलं. म्हणजेच याच Hagawane कुटुंबानं हावरटपणे यांच्याकडे फॉर्च्युनर गाडी मागितली आणि मग ती लग्नात दिली, जिची चावी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्या shashank Hagawaneच्या हातात दिली होती. एकंदरीतच यांनी स्पष्टपणे केलेलं आहे की shashank Hagawane ही गाडी दिली तर सोडून देईन, नाही तर पेटून देईन असं म्हटलं होतं. शेवटी आमच्याकडनं त्यांनी फॉर्च्युनर गाडी घेतली. इतकंच नव्हे, लग्न मोडीन असं म्हटल्यानंतर आम्हालाही जरा काळजी वाटली, कारण आधीच माझ्या मुलीची दोन ठिकाणी लग्न मोडली होती असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. आणि जेव्हा वेळ येईल त्यावेळी ही दोन लग्न मोडण्यामाग देखील Hagawane कुटुंबाचा कसा हात आहे हे देखील स्पष्ट होईल असं देखील त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत म्हटलं. इतकंच नव्हे तर यांच्या मागण्या मात्र कायमच चालू होत्या, ज्यामध्ये गाडी, सोनं, चांदीची ताटं, चांदीच्या गौराई, अधिक महिन्यात अंगठ्या, हे सगळं काही आम्ही त्यांना दिलं होतं. चांदीचंच ताट पाहिजे जावयाला, अहो स्टील तांब्याचं देतात अधिक महिन्यात, तरी सुद्धा आम्ही चांदीचं ताट त्यांना दिलं. आता ते व्हिडिओ पण आपण व्हायरल झालेले बघितलेत गौराईचे, चांदीच्या गौराईचे, कसं त्यांच्या घरात काय वातावरण, काय खुश, चांदीची गौराई आली, ती करिश्मा नावाचा करिश्मा दिसतोय तिथं, नणंद ती जिने काय हा सगळा करिश्मा केला या सगळ्या प्रकरणामध्ये, उठ तिथं उठ, बस तिथं बस, सुनांना छळणं, या सगळ्या अंगावर थुंकली वगैरे, हे सगळं काही प्रकार सगळ्या माध्यमातून आता MAHARASHTRAला कळालेले आहेत. या करिश्मा Hagawaneच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा त्यावेळचा.
म्हणजेच एकंदरीत सगळ्या मागण्या या ठिकाणी पूर्ण केल्या गेल्या, पण दोन कोटी रुपये जमीन खरेदीसाठी यांनी जेव्हा मागितले आणि आम्ही ते देऊ शकलो नाही तेव्हा यांनी आम्हाला धमकी द्यायला सुरुवात केली. इतकंच नव्हे तर त्यावेळी त्यांनी आम्हाला धमकी तर दिलीच, शिवाय त्यावेळी वेगवेगळ्या लोकांची नावं सांगितली, त्यात Supekaraंचं पण नाव होतं, असं या ठिकाणी कस्पटे यांनी स्पष्ट केलंय. इतकंच नव्हे, या सगळ्या प्रकरणामध्ये जे काही बाळासंदर्भात त्यांच्या प्रकरण घडलेलं आहे या संदर्भात देखील त्यांनी माहिती दिली. त्यांनी स्पष्ट केलंय की आमच्यावर आरोप होतोय, शंभर लोक घेऊन गेले गेलो आम्ही आणि त्या निलेश चव्हाणला दमदाटी केली म्हणून त्यानं बाळ देण्यास नकार केला, तर हे साफ खोटं आहे. जर तुमची सून मयत झाली होती तर बाळ दुसऱ्याला सांभाळायला देण्याचं सुचलंच कसं? सोळा मेला तिची म्हणजे तिचा मृत्यू झाला, त्याच रात्री तिचं बाळ हलवण्यात आलं, त्याच दिवशी तिचं बाळ हलवण्यात आलं आणि हे सगळं निलेश चव्हाणनं प्रत्यक्षात पाहिलेलं होतं, म्हणून निलेश चव्हाण देखील या कटात सहभागी आहे असा थेट आरोप anil kaspate यांनी केला. कारण त्यांनी दिलेल्या माहितीनुसार हा निलेश चव्हाण आणि हे सगळे त्या ठिकाणीच होते, घरातच होते, वैष्णवीच्या जवळच होते आणि तिचं बाळही तिच्या जवळच होतं, म्हणून तर तात्काळ यांनी तिचं बाळ त्याच्या ताब्यात दिलं आणि तो निघून गेला. कारण मुळातच हे बाळ त्याच्याकडे कसं काय गेलं? कारण एक तर तिचं जेव्हा वैष्णवीचा मृत्यू झाला त्याच्या दुसऱ्याच दिवशी माझे दाजी म्हणजे anil kaspate सांगतायत, म्हणजे मुलीचे मामा वैष्णवीचे उत्तम भैरट, mohan kaspate माझा भाऊ, यांनी सकाळी सात साडेसातला तिच्या नंदेला म्हणजे करिश्मा हगवणेला फोन केला होता की आता आमची मुलगी तर गेली, आमचं बाळ आम्हाला द्या. त्यानंतर एक दोन दिवस गेले पण त्यांनी बाळ काही दिलं नाही. नंतर याच rajendra Hagawaneचे मोठे भाऊ जयप्रकाश Hagawane यांनी आम्हाला ही माहिती दिली की तुमच्या बाळाची काळजी व्यवस्थित घेतली जात नाही, त्याची हेळसांड होतीये, ते बाळ अमुक तमुक व्यक्तीकडे आहे, चला मी पण तुमच्या सोबत येतो. मग हे सगळे जयप्रकाश Hagawane यांच्या घरी गेले प्रभात रोडवरच्या, आणि तिथून mohan kaspate, उत्तम भैरट म्हणजे मामा मुलीचे वैष्णवीचे, हे सगळे त्या निलेश हगवणेच्या घरी गेले कर्वेनगरला, निलेश चव्हाणच्या कर्वेनगरला. त्यावेळी म्हटले माझी मानसिक परिस्थिती ठीक नव्हती म्हणून मी काही गेलो नव्हतो. आता त्या ठिकाणी गेल्यानंतर जेव्हा जयप्रकाश Hagawane म्हणाले की मी आजोबा आहे या बाळाचा, ते बाळ आमच्या ताब्यात द्या, त्यावेळी निलेश हग निलेश चव्हाण म्हणाले की तुम्ही कोण, मी तुम्हाला ओळखत नाही. आता जो मुलाच्या किंवा बाळाच्या आजोबालाच ओळखत नाही, तो यांच्या कुटुंबातलं बाळ घेऊन जातोच कसा, हे बाळ त्याच्याकडे कसं काय आलं, असं स्पष्टपणे या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. याचाच अर्थ जो यांच्याच नातेवाईकांना ओळखत नाहीये त्याच्याकडे यांनी बाळ सांभाळायला दिलं कसं, हाच सवाल anil_kaspate यांनी यावेळी उपस्थित केलाय. त्यामुळे निलेश चव्हाणचा या कटात पूर्णपणे सहभाग आहे आणि हे बाळ त्याच्याकडे कसं गेलं याचा पोलिसांनी तपास करावा. शेवटी अज्ञात व्यक्तींकडून आम्हाला आमचं बाळ मिळालं असं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. एकंदरीतच काय या सगळ्या प्रकरणाचा विचार करता anil_kaspate यांनी जी माहिती दिली त्यानुसार हे कुटुंब कसं हावरट आहे, कसं चांदीची भांडी मागितली, चांदीची ताटे मागितली, चांदीच्या गौराई मागितल्या, अंगठ्या मागितल्या, सोन्या चांदीच्या, फॉर्च्युनर गाडी मागितली, इतकंच नव्हे एक्कावन्न तोळं सोनं आम्ही त्यांना दिलं, हे सगळं हावरटपणानं मागितलं आणि दीड लाखाचा मोबाईल सुद्धा आम्ही घेऊन दिला. आणि हे Hagawane कुटुंब आम्हाला सांगतंय आमच्याकडे पाच कोटींच्या गाड्या आहेत, यांच्याकडे एकच गाडी आहे, दुसरी गाडी तर आमचीच आहे, त्यांच्या दारात होती ती, ती पण आता पोलीस स्टेशनच्या दारात जाऊन लागली. आणि तिसरी गाडी जे म्हणतात नव्वद लाखाची ती चंद्रकांत राघू बुचडे यांच्या नावावर आहे, त्या गाडीचा यांच्याशी काही संबंध नाही. त्यामुळे anil_kaspate यांनी पूर्णपणे या विपुल दुशिंग या वकिलानं जे काही आरोप केले, चारित्र्यावर शिंतोडे उडवले, ते कसे खोटे आहेत याची पूर्ण चिरफाड केली. शिवाय वैष्णवी हगवणे म्हणजे आमची मुलगी पाच तारखेला पाच मेला आमच्या घरी आली, दहा तारखेला तिने आईला थोडंफार सांगितलं की मला त्रास होतोय वगैरे, पण तिच्या सासऱ्याचा फोन आला आणि अकरा तारखेलाच ती तिकडे सासरी गेली आणि सोळा मेला हे सगळं घडलं. त्यामुळे त्यांनी शेवटी विनंती केली आहे या वकिलाकडं, तुम्ही मोठे कायदेतज्ञ असाल पण एखाद्याच्या मुलीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणं हे तुम्हाला शोभतं का? असं करू नका. तिनं कोणत्याही प्रकारचं गैरकृत्य केलेलं नाही, कोणत्याही प्रकारचं चॅट वगैरे काहीही नाही, आम्हाला तर तशी कुणी कल्पनाही दिलेली नाही आणि आम्ही तिच्याकडनं मोबाईल कधी काढूनही घेतला नाही, हे स्पष्टपणे anil_kaspate यांनी आज मांडलं. याच दरम्यान आज निलेश चव्हाणला पकडून ठेवलंय अशी माहिती एका व्यक्तीनं म्हणजे संतोष दत्तात्रय गायकवाड यानं बनावट फोन करून पोलिसांना दिले आणि दिशाभूल करण्याचा प्रकार केला. त्याचं देखील लोकेशन शोधून काढून पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे आता या प्रकरणात फरार आहे तो निलेश चव्हाण. स्टँडिंग वॉरंट जारी झालेला आहे, लुकआउट नोटीस जारी झालेली आहे. आता निलेश चव्हाण याचा देखील या कटात सहभाग आहे असं स्वतः anil_kaspate यांनी आरोप केलेला आहे.
आता या प्रकरणात नेमकं काय होणार आहे? एक तर राजेश कावेडिया सरकारी वकील म्हणून यांची एंट्री तर होणारच, त्यामुळे आता विपुल दुशिंग यांनी केलेले सगळे आरोप खोडून काढण्याची जबाबदारी त्यांच्यावर आलेली आहेच. शिवाय या प्रकरणामध्ये आता एकतीस मेला यांची पोलीस कोठडी संपतीये, म्हणजेच सासरा आणि दीर म्हणजेच rajendra Hagawane आणि सुशील Hagawane, त्या तारखेला नेमकं कोर्टात काय घडणार, त्यावेळी राजेश कावेडिया शिवाजीनगरच्या कोर्टात एंट्री करणार का आणि मग या सगळ्या विपुल दुशिंग याचे सगळे डावपेच हाणून काढणार का, याचं उत्तर आपल्याला एकतीस मेलाच मिळणार आहे. थोडक्यात काय, आज anil kaspate यांनी स्पष्ट केलं आणि क्लिअरच दाखवलं, मामालाही यांनी तर कामाला लावलंच, पण सारं कुटुंब म्हणजे Hagawane कुटुंब देखील हावरं आहे हे यांनी सिद्ध केलं. म्हणून सारं Hagawane कुटुंबच हावरं, मामालाही कामाला लावलं, वैष्णवीच्या वडिलांकडून भांडाफोड. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.